हॅलो, इथे तुम्ही बघू शकता मार्केट सज्ज झालेलं आहे दसरा दिवाळीसाठी. तर आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत आणि रंगबिरंगी असे तोरण आलेले आहेत मार्केटला. इथे बघू शकता लॅम्प आहेत, पणत्या आहेत, दिवे आहेत, खूप सगळं सामान आलेलं आहे. फ्रूट्सवाला आहे, तर मला फ्रूट घ्यायचे होते म्हणून मी आलेली, पण मी बाकीचंसुद्धा सामान घेतलं आहे. इथे घराच्या सजावटीसाठी जे जे लागतं ते सर्व काही इथे मिळतं. मला वॉर्ड्रोबसाठी ऑर्गनायझर हवा होता, तर मी यातले 3 घेतलेले आहेत. इथे आहे मी, तर मी हे तिन्ही चॉईस केले आहेत. इथे तुम्ही बघू शकता एक पिंकसुद्धा आहे याच्यामध्ये. आणि दिवाळी आहे म्हटल्यावर लाईट्स आल्या, तर लाईट्सचे खूप सगळे शॉप्स होते इकडे. तर हा बघा, हा क्यूट असा लॅम्प होता आणि छोट्या पणत्या, दिवे, खूप सगळं मार्केटला आलेलं आहे. इथे आहे रांगोळी आणि रांगोळीसुद्धा माझी घेऊन झाली आहे. कलर्स होते, व्हाईट रांगोळी, असं सर्व काही त्याच्याकडे होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता हे छोटे दिवे आहेत, तर हे सुद्धा मला खूप आवडले, तर मी हे 2 दिवे घेतले आहेत. इथे बाजूलाच उरली आहे, तर त्यातली एक उरलीसुद्धा मी घेतली आहे. आणि एक छोटा लॅम्प होता, तर मला खूप मोह झाला की तो चालू करून बघावा, तर मी हा चालू करून बघितला. Like, share, subscribe.